जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. D N A एक असलेल्या आमच्या बंधूंनी, शांतिप्रिय समाजाच्या पीसफुल कम्युनिटीच्या लोकांनी पहलगाममध्ये जो हल्ला केला आणि ज्यामध्ये लोक मारले गेले, पहिले तर जे लोक मारले गेले त्या मृतात्म्यास ईश्वर शांती प्रदान करो, जे जखमी आहेत त्यांना लवकरात लवकर चांगलं आरोग्य लाभो अशी प्रार्थना करतो. काही वर्षांपूर्वी मराठा सेवा संघाचे आमचे एक व्यावसायिक मित्र आहेत, त्यांच्यासोबत एक आर्ग्युमेंट झाली होती माझी, बऱ्याच गोष्टींवर व्हायची, छत्रपती संभाजीनगरच्या नावावरून सुद्धा व्हायची. काय फरक पडतं औरंगाबाद म्हटलं काय किंवा संभाजीनगर म्हटलं काय, असं त्यांचं म्हणणं असायचं. तर त्यातली एक आर्ग्युमेंट होती की काश्मीरला फिरायला का जायचं. खूप लोकांशी मी या विषयावर वाद घातलेला आहे. काश्मीर स्वर्ग आहे, जन्नत आहे, सगळं माहिती आहे, सगळं मान्य आहे. आजची परिस्थिती बघता की साऊथमध्ये फिरायला गेल्यानंतर केरळ, कर्नाटकसारख्या, तमिळनाडूसारख्या ठिकाणी सुद्धा भाषेच्या नावावर, प्रांताच्या नावावर तुमच्यावर जर हल्ले होत असतील, तेही देशात सेवा करणाऱ्या विंग कमांडरवर जर का हल्ले होत असतील, त्याला ती भाषा येत नाही म्हणून, आणि त्याचंसुद्धा समर्थन जर का आपल्या देशामध्ये होत असेल तर पर्यटन हे किती सेफ राहिलेलं आहे, खास करून अशा ठिकाणी, हा मोठा प्रश्न आहे. पर्यटन हा महसूल जमा करण्यासाठी, गोळा करण्यासाठी उत्पन्नाचं एक खूप मोठं साधन आहे. काश्मीरसारख्या स्थानिक लोकांच्या तिथल्या वेलफेअरसाठी, कल्याणासाठी त्या पर्यटनातून येणाऱ्या पैशाचा सरकार उपयोग करणार अर्थातच. आणि वेलफेअर कोणाचं, कोणाच्या कामासाठी, कोणाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी, तर काश्मीरी लोकांच्या. आणि ते काश्मीरी लोक कोणाची आहेत आणि तिथे जाण्या गेल्यानंतर आपल्या जीवाला जो धोका आहे त्याचं काय? मी कायमस्वरूपी काश्मीरी पर्यटनाच्या विरोधात, बऱ्याचशा लोकांना माझं हे मत पटणार नाही, कलम तीनशे तीनशे सत्तर हटलेलं आहे वगैरे वगैरे. जोपर्यंत तिथे काश्मीरी हिंदूंचं पुनर्वसन होत नाही, जोपर्यंत ती ज्या आज बुरख्यात त्या काळ्या अस्वला दिसतात त्याच्याऐवजी त्या काश्मीर की कली जे म्हणायचे ना, त्या स्त्रिया परत त्या पोशाखामध्ये दिसत नाहीत, जोपर्यंत काश्मीरचं चित्र बदलत नाही तोपर्यंत तिथल्या पर्यटनावर एक हिंदू म्हणून इथल्या सगळ्या हिंदूंनी कायमस्वरूपी बहिष्कार टाकावा. हे मी खूपदा बोललोय की तिथे जाणे, फक्त मी असं जाहीर बोललेलो नाही आहे, पण खूप जणांशी मी काश्मीरला जाण्या पर्यटनाचे मी कायमस्वरूपी विरोधातच राहिलेलो आहे. एक तर स्वतःचा जीव धोक्यात घालायचा आहे, तिथे त्यांना कमाई करून द्यायची आणि तो कमाईचा पैसा, तो कमावलेला पैसा कोणा वेल तिथल्या त्या तरुणांना की जे दगड मारतायत आपल्या सी आर पी एफवर, बी एस एफवर, जे तिथल्या आपल्या जवानांवर दगड मारतायत, त्या लोकांसाठी आपण ते उत्पन्नाचा तो पैसा खर्च करायचा आपल्या खिशातून. हा गाढवपणा आहे, हा मूर्खपणा आहे. सरकार आपलं आहे, मोदी आहे तो मुमकिन आहे. जोपर्यंत तिथे हिंदूंचं पुनर्वसन होत नाही काश्मीरचा प्रश्न सुटणारा नाहीये, सुटूच शकत नाही. जोपर्यंत इस्लाम आहे, जोपर्यंत तिथे मुसलमान आहेत, तो तो ती समस्या वाढत जाणार आहे, वृद्धिंगत होणार आहे. हा एक प्रॅक्टिकल थॉट आहे, लक्षात घ्या. एक जर का आपण व्यावहारिकदृष्ट्या विचार केला तर काश्मीर हे न सुटणारं कोड आहे आणि ते जर का कोडं आपल्याला सोडवायचं असेल तर तिथे हिंदूंचं पुनर्स्थापन आणि तिथल्या हिंदूंची संख्या वाढवणे काश्मीरमध्ये आणि हिंदूंच्यासाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे याच्या खेरीज दुसरा कुठलाही उपाय नाही. तोपर्यंत काश्मीरला पर्यटन सुद्धा बंद असलं पाहिजे, हे माझं ठाम मत आहे. काश्मीर आज आपलं नाहीच, ते आपलं होऊ शकत नाही जोपर्यंत तिथे मुसलमानांचं प्राबल्य आहे. हा एक पहिला मुद्दा. आणि तेव्हा मला त्या व्यावसायिकानं म्हटलं मराठा सेवा संघाचे की तुमच्या डोळ्यात तेच भरलंय, तुमच्या डोक्यात तेच भरलंय, हिंदू मुसलमान वगैरे. तिथला इतका वॉर्म welcome असतो तिथल्या मुसलमानांचं. आता पण त्यांनी कॅन्डल मार्च काढली तिथं, किंवा आता मी थोड्या वेळाआधी काही लोक आता सुरू झालेत आपले इथले किडे असलेले सर्व धर्मसंभावाचे, ज्यांच्यात किडे आहेत किंवा जे स्वतः सर्व धर्मसंभावाचे अख्खा गाव वडापावचे जे स्वतः जे किडे आहेत त्या किड्यांनी वळवळणं सुरू केलं की कुठला तरी तिथला हॉर्समॅन आला, तो घोडा चालवणारा आणि त्याने प्रतिकार केला आतंकवाद्यांचा. कोण बघितलं माहीत नाही आहे, कुठल्या तरी एका मुसलमानाने तिथल्याच काश्मीरच्या स्थानिकाने ती बातमी दिली आणि त्याला पण गोळी लागली, तो मारला गेला. तर तो काय तर प्रतिकार करताना मारला गेला, अशा पद्धतीची ती बातमी आहे. आणि ते बघा तिथले मुसलमान खूप चांगले आहेत, त्यांनी कॅन्डल मार्च काढलाय, त्यांनी आमच्यासाठी प्रतिकार केला वगैरे वगैरे. सहा दिवस राहिले ते काश्मीरमध्ये, सहा दिवस. हे खूप मोठं इंटेलिजन्सचं फेलियर आहे, यात काही दुमत नाही, काही शंका नाही. आणि त्यांच्या रक्षणासाठी आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने सर्व धर्मसंभाववाले किंवा काही विद्वान, काही राजू परुळेकर सारखे पत्रकार पुढे येताना आपल्याला दिसत आहेत, हा हल्लाच भाजपाने केलेला आहे अशा पद्धतीची जे आवई ते लोक उठवत आहेत. एका मिनिटासाठी आपण मान्य करू की हा हल्ला भाजपानेच केलेला आहे, मान्य करू. पण कोणीही हल्ला करायला लावला आणि यांनी केला आणि यांनी आम्हाला मारलंय काफर म्हणून. काल परवा एक छोटीशी एक शॉर्ट व्हायरल झालं सगळीकडे, मी दोन तीन ठिकाणी बघितलं की एक मुसलमान म्हणतोय की एका ठिकाणी बलात्कार होतोय आणि एका ठिकाणी मूर्तीपूजा होतीये, तर मूर्तीपूजकाला आधी मारा ह्याचा आम्हाला कुराणचा आदेश आहे आणि बलात्कारापेक्षा मूर्तीपूजा हा मोठा अपराध आहे. ही मानसिकता असलेली लोकं, ह्या लोकांसोबत आपण डील करतोय आणि ह्या लोकांना पाठीराखण करण्यासाठी राजू परुळेकर सारखे कुत्रे, बिनपगारी फुल अधिकारी त्यांच्या बाजूने कायमस्वरूपी भुंकत असतात. हिंदूंचा जीव एवढा स्वस्त आहे का? आम्ही एवढे स्वस्त आहोत का की कोणीही भडकवलं आणि त्यांनी येऊन आम्हाला गोळ्या घातल्या? त्यात आमच्यातले काही साऊथचे चित्रपट पाहणारे दीडशाने, बऱ्याचशा पोरांच्या मी पोस्ट बघितल्या की मृत्यू समोर दिसताना सुद्धा हिंदू प्रतिकार करू शकत नाही. अरे ते मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय लोक आहेत. त्याच्यामध्ये एक नेव्हीचा ऑफिसर सुद्धा होता. हलवा वाटतो का रे तुम्हाला ए के फोर्टी सेवनचा प्रतिकार करणं? पिक्चर कमी बघत जा रे.
हातात पिस्टल जरी असली ना तुमच्या ऑटोमॅटिक, फुली ऑटोमॅटिक, तरी सुद्धा तुम्ही ए के फोर्टी सेवनचा तिथे मुकाबला करू शकत नाही. तुम्ही ए के फोर्टी सेवनला फाईट करू शकत नाही. काय कॅलिबर असतं, काय रेंज आहे ए के फोर्टी सेवनची, एक सेकंदाला किती गोळ्या चालतात, काही आपल्याला घंटा माहिती आहे का त्याच्याबद्दल? उगाच काहीतरी फुकटचा डेटा भेटतोय म्हणून हिंदू प्रतिकार करू. अरे ए के फोर्टी सेवनचा प्रतिकार तुझ्या बापाने केलाय का? आणि कुठल्या कॉम्बॅट टेक्निकमध्ये ए के फोर्टी सेवनचा प्रतिकार करायला शिकवलं शिकवलं जाते आम्हाला सांग बरं येऊन. काहीतरी बाष्कळ बडबड करायची, मूर्खासारखं बडबड करायचं, काहीतरी चित्रपट बघून यायचे काहीतरी आणि हवेत उडी मारून त्याची बंदूक घेऊन आणि सगळ्यांना मार काय झोपीत आहेस का तू? अशा मूर्ख हिंदूंना सुद्धा फटकावलं पाहिजे, लक्षात घ्या. हिंदू प्रतिकार करायला विसरलाय. अरे प्रतिकारच जर शिकवायचा आहे तर प्रबोधनातून झाला पाहिजे. असं एका रात्रीत प्रतिकार होणार नाही आहे. प्रतिकार जर शिकवायचा असेल तर असा अशा पद्धतीने प्रतिकार होऊ शकत नाही. प्रतिकाराचा अर्थ असा होतो की एक मेंटॅलिटी सेट करणे की तुम्ही काश्मीरसारख्या ठिकाणी फिरायला जाताय कशासाठी, मी दिलेल्या पैशाचा रेव्हेन्यू कोणालाच भेटतोय, इतर ठिकाणी आहेत तिथे तिथे आपण फिरायला गेलो पाहिजे, आपण सरकारला प्रश्न विचारले पाहिजे, आपण तिथे सुरक्षा यंत्रणा उभी केली पाहिजे, आपण तिथे हिंदूंचं पुनर्स्थापना तिथे केली पाहिजे, हिंदूंचं जे विस्थापित हिंदू आहेत त्यांना तिथे प्रस्थापित केलं पाहिजे. याच्यासाठीचा प्रयत्न म्हणजे हा प्रतिकार आहे, हा प्रयत्न आहे. जाग्यावर काहीतरी हातातली ए के फोर्टी सेवन हिसकून घ्यायची आणि इतक्या सगळ्या आतंकवाद्यांशी भिडायचं, हा हलवा आहे, हा मूर्खपणा आहे. त्याच्यामुळे काय आहे ना की पहिले तर मी म्हणाल की हिंदूंना आधी जसं त्या न्यायाधीशांना पहिले वृत्तपत्र आणि टी व्ही चॅनल्स बघणं बंद करायचं आहे, त्याच पद्धतीने ह्या हिंदूंना सर्वात आधी ना साऊथचे पिक्चर दाखवणं बंद करा. काहीतरी वेगळ्याच संकल्पना आमच्या डोक्यामध्ये चालतात आणि थया थया नाचतात. एकदम इम्प्रॅक्टिकल बालिश गोष्टी आमच्या तोंडून आम्ही कायमस्वरूपी बाहेर पडत असतात. हा एक मुद्दा झाला. पुरोगामी इथली जमाती पुरोगामी ज्या पद्धतीने ढाल बनून त्या आतंकवाद्यांना ते मजहब नाही धर्म नाही वगैरे करत त्यांना प्रोटेक्ट करते, त्या लोकांवर यू ए पी ए अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. ते लोक राष्ट्रद्रोह करत आहेत, राजद्रोह करत आहेत, या देशामध्ये असं वातावरण निर्माण करत आहेत की तुमचं मरणं हे कर्तव्य आहे आणि त्यांचं मारणं हे काम आहे. याच्यामध्ये काही धर्माचा अँगल वगैरे नाही आहे, ती एक घटना आहे. अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करणे सुद्धा हा राजद्रोह आहे. अशा लोकांवर राजद्रोहाचाच खटला दाखल झाला पाहिजे. सरकारने हे वातावरण जे लोक उदासीन करतात, पश्चिम बंगालमधली ती तरुणी जिच्यावर बलात्कार झाला डॉक्टर असून म्हणजे प्रॅक्टिस करताना, आज तिच्याबद्दल कुत्रही बोलत नाही. संदेशखालीमध्ये झालेल्या बलात्कारांबद्दल कोणीही बोलत नाही. कठुआचा बलात्कार मात्र वारंवार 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 ह्या न्यूजवाल्यांनी आपल्याला दाखवला आणि एक वातावरण निर्मिती केली. त्याच्यामुळे बलात्कार कोणावर होतोय आणि बलात्कार कोण करतंय याच्यावरून जर का टी आर पी मिळवणारे वृत्तसंस्था आपल्याकडे अस्तित्वात असतील तर मग समाजापर्यंत सत्य पोहोचेल का? काश्मीर फाईल्सला प्रपोगंडा म्हणणारी लोक काही दिवसानंतर पहलगाममध्ये असं काही झालंच नाही किंवा हे मोदीने घडवून आणलं किंवा तिथे गोळ्या घालणारे सुद्धा हिंदूच होते हे म्हणायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही, त्याची सुरुवात झाली सुद्धा आहे. नावं विचारून कलमा पडायला लावून गोळ्या घालणारी ती जी जमात आहे त्या लोकांनी का मारावं आणि आम्ही का मारावं हा मोठा प्रश्न आहे. सरकार याच्यावर काय प्रतिक्रिया देईल आणि सरकार उत्तर दिलं आणि सरकारने उत्तर दिलं किंवा परत एखादी सर्जिकल स्ट्राईक केल्यावर आपण खुशीनं वेडावून जाऊ, यापेक्षा या बेसिक प्रश्नांकडे आपण डोळसपणे बघण्याची गरज आहे की काश्मीरवर संपूर्णतः बायकॉट करणे, बहिष्कार टाकणे ही गोष्ट लोकांना पटणार नाही, पण पटवून घ्यावीच लागेल. त्याला काही सोल्युशन नाही. तिथला काश्मीरी जो आहे तो जे सरेंडर पॉलिसीच्या अंतर्गत पहिले गोळ्या घालतो, नंतर दगडफेक करतो, नंतर सरेंडर करतो, नंतर मग सरकारच्या पैशावर शिकायला जातो, स्कॉलरशिप मिळवतो, उच्च शिक्षित होतो, परत आतंकवादी संघटनेत जातो, मग बाहेरच्या देशात जातो, तिथे ट्रेनिंग घेतो. हे जे गव्हर्नमेंटच्या पॉलिसीजवर तिथला तरुण जगतोय, जो तिथल्या बी एस एफच्या आणि सैनिकांना, तिथल्या जवानांना दगड मारतोय, त्यांच्या वेलफेअरसाठी आपण पैसा द्यावा का? तिथे हिंदूंची संख्या वाढवणे हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आणि जोपर्यंत तिथे हिंदूंची संख्या वाढत नाही तोपर्यंत कलम तीनशे सत्तर हटलं काय आणि राहिलं काय त्याने काही एक फरक पडत नाही. तिथल्या मुसलमानांची संख्या आपण घटवू घटवा असं आपण म्हणू शकत नाही, कायद्याने तसं म्हणणं गुन्हा आहे. मग तिथल्या हिंदूंची संख्या वाढली पाहिजे याच्यासाठी जोपर्यंत काही प्रयत्न होत नाही तोपर्यंत काश्मीरचा मुद्दा सुटणार नाही, तो कोणी सोडवूही शकत नाही. काश्मीरनंतर केरळ असो, के केरळ असो, केरळनंतर पश्चिम बंगाल असो, या सगळ्या ठिकाणी जोपर्यंत संख्येचा हे सुटत नाही, तेढा सुटत नाही, जोपर्यंत हिंदूंचं पुनर्स्थापन होत नाही, जोपर्यंत हिंदूंच्या संस्कृतीचं, भाषेचं तिथे पुनर्स्थापन होत नाही, पुनर्स्थापना तिथे होत नाही, जोपर्यंत पूर्ववत वातावरण होत नाही, बंगालचं वातावरण बदलू शकत नाही, तिथे जोपर्यंत कम्युनिस्ट विचारसरणीचे लोक आहेत केरळामध्ये, पश्चिम बंगालमध्ये, तोपर्यंत तिथे हिंदूंसाठी कुणीही प्रार्थना करूनही काही होणार नाही. तिथल्या हिंदूंना पळवाटच काढावी लागेल, तिथला हिंदू मारलाच जाणार, हे काळ्या दगडावरची रेषा. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.